Audio Jungle.
महाराष्ट्रामध्ये या 2017मध्ये वृक्ष लागवडीचा एक चांगला उपक्रम शासनाने हाती घेतलेला आहे. 1 जुलै ते 7 जुलै या संपूर्ण सप्त्यामध्ये अनेक संस्था पुढे आल्या आणि त्यांनी आपल्याद्वारे आपल्या कार्यक्रमामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. अशाच वासिंदमधली एक नेहमी समाजासाठी काम करणारी किंवा सामाजिक ज्या गोष्टी आहेत त्यांची जाणीव असणारी एक संस्था, ती म्हणजे पर्यावरणवादी सामाजिक संस्था दहागाव यांच्या वतीने अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे ह्या 1 जुलै ते 7 जुलैच्या सप्त्याच्या दरम्यान त्यांनी एक वासिंद शहराच्या बाजूला एका जंगलामध्ये वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतला आहे. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य असे की जनसामान्य माणूस नेहमीच झाडं लावण्यासाठी पुढाकार घेतो, कारण त्याचे सर्व शरीर, त्याचा हातपाय, त्याची सर्व मानसिकता चांगली असते. पण अशाच कार्यक्रमामध्ये खास करून ज्या मुलांना स्वतःचं जीवन जगण्यामध्ये व्यस्तता जाणवते अशी ती मुलं मूकबधीर, या मूकबधीर मुलांना घेऊन हा कार्यक्रम करणे म्हणजे कौतुकास्पद आहे. डोंबिवलीमध्ये असणारी रोटरी क्लब शाळा, या शाळेच्या काही विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी झाले आणि इथे संपूर्ण इथं या वृक्ष लागवडीसाठी आले. आपल्यासोबत या संस्थेचे अध्यक्ष आहेत. आपण अध्यक्षांकडनं जाणून घेऊ की नेमकी हा उपक्रम त्यांनी राबलाय, त्याच्या मागचा त्यांचा उद्देश काय. मला सांगा, तुम्ही आज खास करून ही मूकबधीर मुलांना संधी दिलेली आहे जणू काही वृक्ष लागवडीची, आपण काय सांगाल?
मुलांना संधी दिली म्हणजे दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी भारत सरकारचा जो उपक्रम आहे 4 कोटी वृक्ष लागवडीचा, तर ह्या वर्षी आम्ही भातसे ग्रामपंचायतीमधील काही वनक्षेत्र निवडलं. त्यातील या पोलीस पाटलांचा खूप मोठा सहभाग आहे या आमच्या उपक्रमामध्ये. तर ह्या मुलांना आम्ही मागच्या वर्षी वासिंद गावामधील सरस्वती विद्यालयातील विद्यार्थ्यांना नेलं होतं, त्यांच्याकडूनही 200 झाडांची वृक्ष लागवड केली आणि त्याचं संगोपनही केले. जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त झाडं आजही जगलेली आहेत आणि हयात आहेत तिथे. तसंच ह्या वर्षी म्हटलं काहीतरी वेगळं करावं, तर रोटरी क्लब फॉर डेफ डोंबिवलीचे काही स्टुडंट्स आणि काही टीचर्स माझ्या ओळखीचे आहेत, त्यांनी स्वतःहून सहभाग घेणार आहोत. आम्ही मागील वर्षी तुम्ही जसं दुसऱ्या शाळेला घेतलं होतं तसे आम्ही स्वतःहून उत्सुक आहोत तुमच्या तालुक्यामध्ये यायला आणि श्रमदानाने वृक्ष लागवड करायला. म्हणून मी स्वतः गेलो, भेट घेतली, तर त्यांच्या ट्रस्टींची, टीचर्सची मान्यता घेतली आणि मग त्यांना घेऊन आलो. आणि मला आश्चर्य वाटतं आणि खरोखर कौतुक आहे या मुलांचं की मुखबधीर मुलं असून सुद्धा एवढा मोठा तो उपक्रम करण्याच्या याच्यामध्ये आहेत आणि पुढील भावी पिढीला नक्कीच हे प्रोत्साहन आहे या मुलांकडून आणि या मुलांचा नक्कीच आदर्श घ्यावा या शहापूर तालुक्याने की मुकबधीर मुलं सुद्धा हा विचार करू शकतात की पुढे भावी म्हणजे भविष्यामध्ये कोणत्या प्रकारची अडचण किंवा कोणते संकट येतील, ती संकटांना आताच तोंड द्यायला आपण हे वृक्ष लागवड केली पाहिजे.
हा संदेश आपण यांना आता सध्या सामान्य लोकांना देऊया.
पयाँवरण वादी सामाजिक संस्था दहागाव वासिंद यांच्या विद्यमानाने संस्थेचे अध्यक्ष रवींद्र गोतरणीजी आणि ज्योतिताई यांनी आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी खास डोंबिवलीवरनं रोटरी क्लब ऑफ डिफेन्सची डेफची शाळा जी आहे त्याचे काही विद्यार्थी इथे आपल्या याच्यासाठी आलेले आहेत शहापूर तालुक्यामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी. मला खूप कौतुक वाटतं या मुलांचं की हे डोंबिवलीवरनं इथपर्यंत पोहोचलेत, आपल्या शहापूर तालुक्यामध्ये एक सामाजिक संदेश घेऊन पोहोचलेत की झाडं लावणं, वृक्ष लावणं किती गरजेचं आहे. आणि आता जे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आपल्या जगावर जे येत आहे त्याच्या या मूकबधीर विद्यार्थ्यांकडून पण किती चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत संदेश जातोय, याचा सर्व शहापूर तालुक्याने एक विचार करावा की जर ही डोंबिवलीचे मूकबधीर मुलं आपल्यापर्यंत पोहोचून जर झाडं लावायच्या याच्यामध्ये सहभागी होतात, वृक्ष लागवडीमध्ये सहभागी होतात, तर आपण शहापूर तालुक्याची ही जबाबदारी आहे, तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे की आपणही स्वतःहून किमान नाही तुम्हाला 10 झाडं जमली, 15 झाडं जमली तर एक झाड तरी आपण लावलं पाहिजे. हे सामाजिक संदेश आज मी या वृक्षारोपणाच्या दिवशी आपणा सगळ्यांना देत आहे. धन्यवाद.
2 सेकंद.
पयाँवरणवादी संघटनेच्या तर्फे रोटरी क्लब च्या शाळेच्या मूकबधीर विद्यार्थ्यांनी जो इथं उपक्रम राबवला आहे वासिंद गावामध्ये येऊन, की खरंच खरंच यांचं म्हणजे कौतुक करण्यास्पद आहे की आज 3 तारीखला यांनी वृक्षारोपण करून आमच्या ह्या विभागात येऊन ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेत आहे. तर मी वासिंद गावच्या व खातिवली तसेच 10 गावच्या वतीने मी त्यांचे स्वतःचे आभार मानतो व आपल्या ह्या कार्यास आमच्याकडून स्वतःच्या शुभेच्छा देतो.